शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीला कांद्याच्या बाजारभावामध्ये काही अंशी सुधारणा होताना दिसत आहे. एक प्रकारे शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव सांगतो, तेही पटकन शॉर्टकटमध्ये, म्हणजे दोन ते अडीच किंवा तीन मिनिटाच्या आतच मी तुम्हाला पूर्ण माहिती देतो. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असा आला असाल तर पहिल्यांदा आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी आपण दररोज माहिती सांगतो, तर शंभर टक्के या व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तुमचे काही प्रश्न असेल तर तुम्ही शंभर टक्के कमेंट करा. त्या कमेंटच्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवाचं नाव घेऊन उत्तर देईल. तर चला, जास्त वेळ न लावता त्या ठिकाणी सुरुवात करूया आजच्या ताज्या कांद्या मार्केटला. तर मित्रांनो, कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांदा दोन हजारपर्यंत जाताना दिसत आहे. अकोला या ठिकाणी कांदा चौदाशेपर्यंत जाताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर बाराशेपर्यंत कांद्याचा दर आहे. मुंबई कांदा बटाटा मार्केट सोळाशेपर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. खेड चाकण चौदाशेपर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. सातारा सोळाशेपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. सोलापूर मित्रांनो, चांगली गोष्ट आहे की सोलापूरला जास्तीत जास्त तेवीसशेपर्यंतसुद्धा कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्याच्यानंतर जळगाव तेराशे सत्याहत्तरपर्यंत दर आहे. नागपूर दीड हजार रुपयापर्यंत कांदा चालू आहे. साक्री तेराशे दहापर्यंत कांदा चालू आहे. भुसावळ पंधराशेपर्यंत कांदा चालू आहे. यावल सोळाशे पन्नासपर्यंत कांदा चालू आहे. हिंगणा बावीसशेपर्यंत जास्तीत जास्त कांदा चालू आहे. पुणे अठराशेपर्यंत कांदा चालू आहे. पुणे खडकी सतराशेपर्यंत जास्तीत जास्त दर चालू आहे. पुणे मांजरी तेराशेपर्यंत कांद्याला भाव जास्तीत जास्त चालू आहे. पुणे मोशी चौदाशेपर्यंत जास्तीत जास्त चालू आहे. पिंपळगाव बसवंत दोन हजार बारापर्यंत कांद्याला भाव चालू आहे. रामटेक चौदाशेपर्यंत कांदा मार्केट चालू आहे. चाळीसगाव नागदर रोड चौदाशे एकोणचाळीसपर्यंत कांदा मार्केट चालू आहे. मलकापूर बाराशे तीसपर्यंत कांदा चालू आहे. जामखेड सोळाशेपर्यंत कांदा चालू आहे. वाई पंधराशेपर्यंत कांदा चालू आहे. मंगळवेढा सोळाशेपर्यंत कांदा चालू आहे. नागपूर पंधराशेपर्यंत कांदा चालू आहे. नाशिक पंधराशेपर्यंत कांदा चालू आहे. लासलगाव उन्हाळी कांदा अठराशेपर्यंत जाताना दिसत आहे. लासलगाव निफाड सोळाशेपर्यंत कांदा भाव चालू आहे. लासलगाव विंचूर अठराशेपर्यंत जाताना दिसत आहे. सिन्नर तेराशे पंच्याहत्तरपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. सिन्नर नायगाव पंधराशे एकपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. संगमनेर सतराशे एकपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. चांदवड एकोणावीसशे नऊपर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. सटाणा एकोणावीसशे दहापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. कोपरगाव अठराशे एकपर्यंत कांद्याला जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. तर पिंपळगाव बसवंत सायखेडा चौदाशे तीसपर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते ताजे कांद्याचे मार्केट. नक्कीच व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, comment, share करा. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा, नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये उत्तर देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.